पहाटेच्या 5 वाजलेत मित्रांनो. आज लवकर उठलो आहे जरा, कारण जनावरांना वैरण बारीक करायची होती कटरने, पण लाईट जाते ना लवकर, त्यामुळे लवकर म्हटलं 7च्या आत बारीक करावं सगळं वैरण वगैरे आणून. वैरण आणायला चालू आहे आता मित्रांनो. एवढ्या रात्रीचं शेतकऱ्याला काम करावंच लागतं मित्रांनो. ऊन, वारा, पाऊस याचा काहीच त्याच्यावर परिणाम होत नाही मित्रांनो, कारण सवय झाली शेतकऱ्यांना. कारण लाईटसुद्धा रात्रीच आहे शेतकऱ्यांना, त्यामुळं लाईटीच्या हिशोबानं कामकाज करावं लागतं सगळं. कटरने आता बारीक करायला लागलो आहे, होते पटपट पटपट फास्ट. तर वैरण बारीक झाली मित्रांनो कटरमध्ये, बघा किती बारीक झाली. चला म्हणलं आता पटपट टाकून घ्यावं सगळ्या जनावरांना. 4-5 जर्शी कालवड आहेत मित्रांनो आपले, त्यांना आता वैरण टाकायचं चालू आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो. सूर्यनारायणचं दर्शन झालेलं आहे. कामं सगळे आटपून म्हणलं आता शेतात एक फेरफटका मारावं म्हटलं. हे पाठीमागचं आहे ते आमचं शेत आहे. थंडी भरपूर आहे मित्रांनो, थंडीची काळजी घेतली पाहिजे. तर मित्रांनो, हा मी यूट्यूब चॅनल नवीन चालू केलेला आहे, Anilparasevlogs या नावाने चालू केलेला आहे. तरी मित्रांनो, या चॅनलमार्फत तुम्हाला नवीन नवीन काहीतरी माहिती किंवा मोटिवेशन, मनोरंजन, इतर कोणती माहिती, आमचे खोडकर स्वराज विराज आणि त्यांच्या करामती, त्यांचा आनंद मी ह्या चॅनलमार्फत तुम्हाला देत जाईन. ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटसुद्धा करत जावा मित्रांनो. थोडासा सपोर्ट करा चॅनलला नवीन असल्यामुळे. आजचा आपला हा नवीन व्लॉग मित्रांनो मोठा होईल, पण महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. काय विषय ते तुम्हाला पुढे हळूहळू समजेल, पण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आपला. स्वराज आणि विराज उठलेत का नाही ते बघायचं आहे आता, आणि उठले नसतील तर त्यांना उठवून त्यांचं आवरून त्यांना शाळेला पाठवायचं आहे, कारण थंडी असल्यामुळं जास्त वेळ झोपतेत. हो का, हे बघा स्वराज आणि विराज <laughs> लवकर उठलेत बघा. पाठीमागं स्वेटर काढून टाकला आहे, निवांत बसलेत बघा. थंडी वाजत नाही काय नाही. काय फुटाण खायला लागले वाटतं. बाळा फुटाण खातोय? आजोबासोबत निवांत उन्हाला फुटाण खात बसलेत बघा. आजोबाला आजोबा नाही आबू म्हणतात.
आजोबा म्हणजे नातवाचा पहिला दोस्त. नंतर लाख आले तरी पहिल्या दोस्ताची सर नाही. आणि नातू आजोबाचा शेवटचा दोस्त. त्याच्यानंतर दुसऱ्या दोस्तांची गरजच नाही. म्हणजे मी तुझी सुरुवात आणि तू माझा शेवट.
ए विराज, चला आवर, शाळेला जायचं. हां, चला आवरा पडदिशी. स्वराज विराज शाळेला जायला तयार झालेत, पण पप्पा गाडीवर सोडा आम्हाला म्हणायला लागलेत. सोडायचा त्यांना गाडीवर, पण चालत चला असं बोलणार आहे मी त्यांना आता. थांबा बाळानो, चला चालत जायचं आहे तुम्हाला आता बरं का. तयार झालेत, आजोबापाशी चप्पल घालायला लागलेत. तवर स्वराज गेला पुढं. दोघांना पण शाळेत जायची आवड आहे बरं का. शाळेला जायचं म्हणलं लगेच तयार होतात. बघा कशी चिमुकल्या पावलाने शाळेला चाललेत. आमच्या इथून 1 किलोमीटर शाळा आहे. मी त्यांना गाडी सोडायला जाणार आहे, पण फक्त त्यांना थोडं मी येत नाही म्हणून सांगितलं आहे. थोडं पुढे गेले की मी त्यांना घेऊन जाणार आहे गाडीवर, कारण खूप लांब असल्यामुळं दमतेत चालून चालून. विराज आजोबांना इकडं अलीकडे अलीकडे असा हात करतोय. विराज जरा खोडकर आणि आगाऊ आहे. आम्ही शाळेत पोचलोय, पण आता जरा लवकर आलोय आम्ही. अजून शाळा उघडलेली नाही, कुलूप लावलेलं दिसतंय. थोड्या वेळानं उघडतील सगळी शाळा. भारी वाटते मित्रांनो. ही आपली जिल्हा परिषदची शाळा म्हणजे मोफत विद्येचं मंदिर मित्रांनो. परंतु हे विद्येचं मंदिर मित्रांनो काही ठिकाणी बंद झाली तर काही ठिकाणी बंद होण्याच्या मार्गावर आहेत. हे ऐकलं की अक्षरशः डोळ्यात पाणी येतं मित्रांनो. पण शाळेत मुलंच येत नसेल तर शासन तर काय करणार त्याला. पूर्वी या शाळेच्या ग्राउंडवर मित्रांनो खेळायला आणि वर्गात बसायला जागा पुरत नव्हती, परंतु सध्या बोटावर मोजणे एवढी मुलांची संख्या आहे. मग एक प्रश्न निर्माण होतो मित्रांनो की याला जबाबदार कोण? पालक, शिक्षक, कोण जबाबदार याला? माझ्या मते तर मित्रांनो पालकाची जबाबदारी आपली मुलं जिल्हा परिषद शाळेत टाकणं व आपल्या मुलाची शाळेची प्रगतीकडे लक्ष देणं व शिक्षकाची जबाबदारी मुलांना चांगल्या प्रकारचे शिक्षण देणं. एक सत्य मित्रांनो, हे विद्येचं मंदिर जोपर्यंत चालू आहे ना, तोपर्यंत शिक्षण घेणं सोपं आहे. जर का हे मंदिर बंद झालं तर सर्वसामान्य लोकांच्या मुलांना शिक्षण घेणं वाटतं तेवढं सोपं राहणार नाही. विकत शिक्षण घेणं एवढं सोपं राहिलेलं नाही. काही पालकांचं मत आहे की सध्या युग बदललेलं आहे, मॉडर्न डिजिटल झालं आहे, मुलांना त्यानुसार शिक्षण मिळालं पाहिजे. परंतु मित्रांनो, पालकांनी व शिक्षकांनी लक्ष दिले तर हे सध्या शक्य आहे, ते पण जिल्हा परिषद शाळेत. आजचे क्लास 1 अधिकारी मित्रांनो हे जिल्हा परिषद शाळेतच शिकले होते. परंतु मित्रांनो, आजच्या डिजिटल युगात सुद्धा हे क्लास 1 अधिकारी काम करत आहेत. मग मला सांगा मित्रांनो, जिल्हा परिषद शाळा कुठं कमी पडते? पण आपली मानसिकताच तशी झाली आहे ना. ही मानसिकता बदलायला हवी मित्रांनो. आपली मुलं या शाळेत घातली पाहिजेत व शाळेकडे, शिक्षकाकडे, मुलांकडे प्रत्येक पालकांनी विशेष लक्ष दिलं पाहिजे. 100% बदल घडल्याशिवाय राहणार नाही. शेवटी मित्रांनो, मला असं वाटतं की आपल्या मुलांच्या भविष्यासाठी हे मंदिर कायम चालू राहिलं पाहिजे, नाहीतर शिक्षणाला सोन्याचा भाव येईल. ज्याच्याकडे जेवढे पैसे त्यानं तेवढं शिक्षण घ्यायचं. हा भविष्यातला धोका ओळखून मित्रांनो, सर्व पालकांनी आपली मुलं जिल्हा परिषद शाळेत पाठवावी. यावर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करून.